डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर आपण आपल्या पेंडॉलमध्ये जाऊन हा कार्यक्रम संपणार आहे.
अहमदपूरला हा तहसीलमध्ये हो हो तुम्हाला माहित नाही का? या मग आपण.
आभार व्यक्त करणार आहे. भविष्यामध्ये ज्या ज्या प्रसंगी असा प्रसंगी त्या त्या प्रसंगी समाज बांधव म्हणून, भीम सैनिक म्हणून या ठिकाणी आपल्याला खंबीरपणाने उभं राहावं लागेल, अशा पद्धतीची नम्रतेची विनंती. महाराष्ट्र, जय भीम.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी. पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आवाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निषेध असो, निषेध असो, परभणी हत्याकांडाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो. परभणी पोलीस प्रशासनाचा, परभणी पोलीस प्रशासनाचा. समता नायक महात्मा बसवेश्वर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहूजी महाराज, माता अहिल्यादेवी होळकर या तमाम महामानवांना, त्यांच्या विचाराला या ठिकाणी अभिवादन करतो. बांधवांनो, आज या जो अमानुष पोलिसांचा अत्याचार झालेला आहे, लाठीचार्ज झालेला आहे, त्या घटनेचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणानं अहमदपूरकर सबंध संविधान प्रेमी नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधान आणि आमचे हे सगळे जी राष्ट्रीय प्रतीक आहेत त्याच्यासाठी इथला सगळा भीमसैनिक प्रसंगी प्राणाची आहुती देण्यासाठी सुद्धा मागं पुढे पाहत नाही, हा इतिहास आहे. आणि मग परभणी येथे येथे जो जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या नंतर आम्ही सनदशीर मार्गानं त्या ठिकाणी काय चालू होतं, आंदोलन चालू होतं, धरणे सत्याग्रह चालू होता, रास्ता रोको चालू होता. परंतु ते झाल्यानंतर काही जी जातीवादी मंडळी होती त्यांनीच दुसरीकडे आगडोंब करायचा प्रयत्न केला, गाड्यावर दगडफेक केली. आणि मग कसं आहे, गर्दीला बुद्ध्यांक असत नाही असं म्हणतात, आणि मग कुणीतरी केलं ते सगळं आमच्या डोक्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्या प्रशासनाने केलं. तसं पाहिलं तर सगळं सबंध आंबेडकरी समाज हा कायद्याला मानणार आहे, बाबासाहेबांच्या संविधानाला मानणार आहे, घटनेला मानणार आहे, आणि म्हणून तो बेकायदेशीर कृत्य कधीच करणार नाही. याच्याही पुढे जाऊन का म्हणजे आज वीस पंचवीस जणांवर गुन्हा दाखल व्हायचा, आज चारशे पाचशे जणांवर गुन्हा नोंद केले आणि कॉम्बिंग ऑपरेशन एवढ्या निष्ठुरतेने केलं, घरात घुसले पोलीस, महिला बघितले नाहीत, लहान लेकरं बघितले नाहीत. आणि मग हा जो निजामी अत्याचार आहे, मी जाणीवपूर्वक हा शब्दप्रयोग वापरतोय, निजाम काळामध्ये ज्या पद्धतीने अत्याचार झाला तो अत्याचार इथल्या पोलीस बांधवांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्याचा निषेध होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आज ही निषेध सभा आणि धरणे निदर्शने केलेली होती. याच्याही पुढे जाऊन जो भीम सैनिक एल एल बी शिकला, प्रवेश ज्याचा होता त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. ओके, गुन्हा दाखल झाला, कायदा मानणारी माणसं आहोत, कायद्याचा सन्मान करणारी माणसं आहोत, आम्ही सामोरे जाऊ. परंतु ते होत असताना पीसीआर झाला, पीसीआर मध्ये त्याला एवढं मारलं, एमसीआर झाला, एमसीआर मध्ये तो माणूस मारला, मेला. मग हा जो एमसीआर मध्ये जर माणूस मरत असेल त्याची कारणं काय आहे? तुमचा अमानुष हा अत्याचार पोलिसाचा आहे आणि म्हणून याच्या मृत्यूची सीआयडी चौकशी झाली पाहिजे, दोषीवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही भूमिका सबंध आंबेडकरवादी नागरिकांची या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून आणि त्याच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं. ही ही जे या गुन्ह्यामध्ये जे विद्यार्थी आहेत, जे लहान एखाद्या महिला आहेत, त्यांच्यावर या ठिकाणी जे गुन्हे दाखल झाले आहेत ते रद्द करावेत, अशा पद्धतीची विनंती आज प्रशासनाला आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे.
एकंदरीत
प्रश्न जर पाहिला तर अतिशय म्हणजे डोक्याला अनेकांच्या मुंग्या याव्यात अशा पद्धतीचा प्रश्न आहे. अरे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
मग या देशावर माझे प्रेम आहे, बरोबर आहे. ही प्रतिज्ञा आपण पहिलीपासून घेतो. मग भारतीय संविधान एकट्या बौद्धाचा आहे का? या भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाचा तो धर्मग्रंथ आहे, प्रत्येकाचा आदर्श असा धर्मग्रंथ आहे. जगण्याची जीवन पद्धती बाबासाहेबांनी घालून दिलेली आहे, कायद्याचं बंधन दिलेलं आहे. आणि मग असं असताना जर कुणी पुढे येणार नसेल त्यांना तो प्रश्न अपेक्षित आहे. परंतु बाबासाहेब हा आमचा श्वास, आम्ही खातो तो घास आणि घेतो तो श्वास बाबासाहेबांमुळे आहे. आणि मग बाबासाहेबांच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टीसाठी गट तट पक्ष सगळं सोडून सगळेजण समोर राहण्यासाठी इथले भीमसैनिक पुढे आहेत, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. झालं या आंदोलनामध्ये मुस्लिम समाजाचे शेख चांद सौदागर साहेब आहेत, आमचे मोहम्मद आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी मातंग समाजाचे नेते अण्णाराव सूर्यवंशी साहेब आहेत, या ठिकाणी बंजारा समाजाचे या ठिकाणी राठोड साहेब या ठिकाणी आहेत. असे असंख्य माणसं या आंदोलनामध्ये, मोहम्मद पठाण ते या ठिकाणी होते, असे असंख्य माणसं या आंदोलनामध्ये होते. म्हणजेच त्याचा अर्थ असा आहे की अहमदपूरमध्ये आम्ही ही संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, अहमदपूरकर यशस्वी झालेले आहेत. अशाच पद्धतीचं यशस्वी पण इतर भागामध्ये सुद्धा व्हावं यासाठी स्थानिक नेत्यांनी पुढाकार घ्यावा अशी विनंती मी करणार आहे.